नमस्कार, MARATHYNCHI TALVAR या वृत्तवाहिनीच्या वतीनं सर्वांचे स्वागत. साहित्यरत्न शाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती श्रीरामपूर येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. श्रीरामपूर येथील रामराव आदिक चौकात असलेल्या अण्णाभाऊ साठे यांचे पुतळ्यास सर्व समाजातील व पक्षातील मान्यवरांनी त्यांना अभिवादन करून पुष्पहार अर्पण केले. यामध्ये आमदार लहू कानडे, माजी आमदार भानुदास मुरकुटे, नगरसेवक राजेश अलग यांनी पुष्पहार अर्पण करून सर्वांना शुभेच्छा दिल्या. पोलीस विभागाच्या वतीने डीवायएसपी बसवराज शिवपुंजे व श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक देशमुख साहेब यांनी अण्णाभाऊ साठे यांना पुष्पहार अर्पण करून जनतेला शुभेच्छा दिल्या. यावेळी विजय शेलार यांनी शाहीर अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न द्यावे अशी भावना व्यक्त केली. या कार्यक्रमाला असंख्य नागरिक उपस्थित होते.
अण्णाभाऊ साठेंचा भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
साठे जयंतीनिमित्त सर्व सर्व समाजाला माझ्याकडून आणि आमच्या पोलीस दलातर्फे सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त मी माझ्यातर्फे, पोलीस दलातर्फे सर्व समाज बांधवांना खूप खूप शुभेच्छा.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती या श्रीरामपूर शहरामध्ये, तालुक्यामध्ये नाही तर तमाम देशामध्ये साजरी होती. साजरी होत असताना या ठिकाणी तालुक्याचे आमदार, आपल्या सर्वांचे नेते आदरणीय लहू कानडे साहेब, शिर्डी संस्थानचे विश्वस्त सचिन भाऊ गुजर, काँग्रेस कमिटीच्या तालुका अध्यक्ष अरुण पाटील नाईक, त्याचबरोबर सचिन भाऊ जगताप, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती एकता समितीचे अध्यक्ष व सर्व सन्माननीय सदस्य, आमदार साहेब, या ठिकाणी मी जास्त बोलणार नाही, जास्त आपला वेळ घेणार नाही. तर तुम्ही साहित्यिक होतात, तुम्ही अण्णाभाऊंच्या नावाने अनेक राज्यामध्ये साहित्य भरवले, अण्णाभाऊंचे विचार तुम्ही मांडलेत. पण अण्णाभाऊंचा जन्म मूळ गाव म्हणजे सांगली जिल्हा वावळा तालुका आणि वाटेगाव या ठिकाणी मातंग समाजाच्या कुटुंबात अण्णाभाऊंचा जन्म झाला. अण्णाभाऊंचा दीड दिवस शिक्षण झालं. शिक्षण कसं झालं, काय झालं, पहिल्या दिवशी शाळेत गेले, दुसऱ्या दिवशी उशीर झाला. पूर्वीचे लोक त्यावेळेस तसे लोक होते, त्यावेळेस बाट धरत होते. उशीर झाल्यामुळं अण्णाभाऊंना दुपारच्या सुट्टीमध्ये.
लोकशाहीर कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती आहे.
अण्णाभाऊ अवघ्या महाराष्ट्राचे लाडके विचारवंत होते. अण्णाभाऊ केवळ शाहीर नव्हते, केवळ कादंबरीकार नव्हते, केवळ कथाकार नव्हते, तर अण्णाभाऊ विचारवंत होते आणि त्या विचारामध्ये समाज परिवर्तन करायची ताकद होती. जाणीवपूर्वक त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना आपलं गुरु मानलं आणि जगबदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव असं कवनही लिहिलं. दलित वंचित समाजाचं दुःख नष्ट झालं पाहिजे, परंतु लाचारी करून नाही तर संघर्ष करून. अण्णाभाऊचे नायक, अण्णाभाऊच्या नायिका तळपते कत्ते हातात घेऊन उभ्या राहतात, संघर्ष करतात. काय तो सारा वीर रस आहे, तो सारा संघर्ष आहे. आजही अण्णाभाऊचं साहित्य अवघ्या महाराष्ट्राला प्रेरणा देतं. त्यांच्या विचाराच्या पावलावर पाऊल ठेवून आपण हे जग बदलण्याचा प्रयत्न करूया. त्यासाठी मी आपल्याला शुभेच्छा देतो. आणि माझे सहकारी आदरणीय विजयराव शेलार यांनी ज्या दोन रास्त मागण्या केल्या, एक तर आज दोन महापुरुषाचा या अण्णाभाऊंचा जय जन्मदिन आणि टिळकांची पुण्यतिथी असं असताना खरं तर एक ऑगस्टला सरकारने सुट्टी दिली पाहिजे. मी आजच आपल्या भावना पत्राद्वारे मुख्यमंत्र्याला कळवेन आणि अण्णाभाऊंना भारतरत्न मिळालं पाहिजे हे तर आमची मूळ मागणी आहे. आम्ही अण्णाभाऊच्या नावाने या राज्यामध्ये दहा साहित्य संमेलनं घेतली. त्या प्रत्येक संमेलनात आम्ही हा ठराव केलेला आहे. कोणता? की अण्णाभाऊला भारतरत्न दिलं पाहिजे. त्या निमित्तानं आपण एकजूट होऊयात आणि अण्णाभाऊचा विचार तळागाळापर्यंत पोचून खचलेल्या, मोडून पडलेल्या माणसांना स्वाभिमानानं उभा राहण्याची प्रेरणा देऊयात. पुन्हा एकदा अण्णाभाऊंना विनम्र अभिवादन करतो, थांबतो. धन्यवाद.
आमच्या न्यूज चॅनलकरिता कॅमेरामन मोहसिन शेखसह वृत्तसंपादक मायकल मनतोडे.